मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या भरलेल्या फॉर्मचे स्टेटस कसे घरबसल्या मोबाईलवर चेक करायचे ते आपण पाहूयात. समोर जे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लिंक दिसत आहे ती मोबाईलमधील गुगलवरती टाईप करायची आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. यानंतर आपल्याला अर्जदार लॉग इन हा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करावयाचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला आपला रजिस्टर मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर आपण जो पासवर्ड ठेवलेला आहे तो खाली टाईप करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड जसा समोर दिसत आहे तसा आपल्याला त्या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करावयाचे आहे. लॉग इनवर क्लिक केल्यावर अशीच आपल्यासमोर स्क्रीन दिसेल. त्यानंतर आपल्याला मेनूसमोर असलेल्या तीन पांढऱ्या रेषावर क्लिक करावयाचे आहे. त्यावर क्लिक केल्यावर आपल्यासमोर असे पाच ऑप्शन दिसतील. यामधील तिसरा ऑप्शन म्हणजेच ॲप्लिकेशन मेड अर्लियर यावरती क्लिक करावयाचे आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यावर अशा प्रकारे आपली सविस्तर माहिती दिसेल. यामध्ये आपले नाव, आपला अर्ज क्रमांक, आपला फोटो व आपल्या अर्जाची सध्याची स्थिती दिसेल. आता आपल्याला समोर पेंडिंग दिसत आहे, याचा अर्थ अजून आपला अर्ज चेक झालेला नाही. हे स्टेटस जर ॲप्रूव्ड दिसत असल्यास आपला अर्ज मंजूर झालेला आहे आणि जर इथे एडिट ऑप्शन दिसत असल्यास आपल्याला जे आवश्यक बदल आहेत ते बदल करून आपल्याला पुन्हा आपला फॉर्म सबमिट करावयाचा आहे आणि जर या ठिकाणी रिजेक्ट दिसत असल्यास आपला फॉर्म नामंजूर करण्यात आलेला आहे असे आपण समजावे. आशा आहे की आजची ही माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल आणि समजली असेल. जर समजली असल्यास माझे चॅनेल न विसरता सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे माहितीचे व्लॉग्स आणि शॉर्ट्स पाहत राहा. Thank you.